आईला भाऊ काय करताय?
हा काय नाही बसलोय, काय करायचे.
काय बसला चालू होतं इथून? घरचे कुठे गेले तर?
घरची आता मला तरी पुसून गेलेत की गेलेत रानात.
हा घरात लावून गेलात म्हणलं रानातच गेले असते.
हा मला पाणी आण, मला पाणी आणून दे रे
जपतात काही? जपतात तुम्हाला? पाणी आणू का? थांबा
थोडं दे बाबा, आधीच थंड वाजते मला.
जरा बघू इकडं. ही जपतात का घरची?
आ अरे बाबा कशाची जपत ते जात्यात ते आपल्या कामाला निघून, मी खावं म्हातारं नाही तर मरू तिकडं.
घरची जपतात का तुम्हाला? आता जाता येता दिसतंय तुम आम्हाला असला गारठ्यात झोपला तर अंगावर पांघरून नाही काय नाही.
हा हा मग कशाची जपीत येत आहे. तू कुठं आता?
मी हा असतो आपला इथंच.
अरे बाबा हे माझी दाढी किती वाढली, माझं डोकं काय वाढले, नावायला धड न्यायनात बी कुणी तिकडं गावात, आणि त्याला बोलून घ्यायनात.
अहो बाप्पू मग एवढं हे करण्यापेक्षा तुम्ही मला म्हणायचं ना, मी तुम्हाला गाडी बसून घेऊन गेलो असतो. नाही तर कठीण करणाऱ्याला घरी बोलून आणलं असतं, भाऊ कर म्हणलं असतं.
हा मला एकट्याला बसता येत नाही ना.
बरं मी काय करतो त्याला सांगतो मी.
हा
आणि ही तुमचं किती शिक्षण झालेलं आहे त्या काळी?
तिसरी.
त्या काळी तिसरी म्हणजे आत्ताची आमची दहावी बारावी म्हणायचं.
हा हा सातवी. हा दहा दहावी.
नाही नाही दहावी बारावी.
हा दहावी.
मग काय तुम्हाला सह्या पिया सगळं करता येत असेल?
सह्या येतात ना.
येतात काय?
हा
जरा बरं इथं एक सही करून दाखवा मला. करा इथं.
पेन धरता येत नाही,
हा हा इथं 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 हा करा.
धरता येत नाही ना. आहे का त्यांना?
हां वा एकच नंबर सही राव. त्या काळात जर तुमच्याकडे थोडं पैसे असतं तर तुम्ही एखाद्या फौजदार फ्युजदार झाला असता तर.
हो आता काय सांगायचे, गरिबी
आता मा माझे पंधरावी होऊन माझं असलं अक्षर नाही तर.
गरिबी त्या टायमाला.
आणि तुम्हाला
हां
कधी काय लागलं फिकलं तर सांगायचं की मला. म्हणलं आता मी पुण्याला चाललोय, तुम्हाला गारट्या गुरठ्याचं काय आणायचं का?
आणा ना सुटर, ते अंगात घालायचं गरम.
ते मफरल फिफरल आता मी पुण्याला गेलं घेऊन येतो.
हा गरम गरम. अरे सही कशी काय आली माझी?
अहो मानावं लागेल तुम्हाला, ह्या वयात हात पाय हात थरथर कापतोय तर तुम्ही सही एकच नंबर केली.
हा हा
ही काय बघायसाठी तुमची सही कशी ती मी इथे घेतली.
हा
वाचता फिचता येतं काय?
वाचा येत.
आला काच मग तर काय विषयच खोल आहे म्हणायचं.
हा
तरी मी तुमच्या न- नातवाला म्हणा, सुनाला आणि त्यांना सांगितलं होतं जरा म्हाताऱ्याकडे बघा. आता आमचं तर म्हातारं गेलं.
अ- अरे काय बघत आहेत, ही दाढी वाढली, डोकं वाढले, गावाकडं आता हे बनेल फाटले.
हा हे काही काय दिसतंय फाटलेलं. मी काय करतो, पुण्याला गेल्यावर शोटर भरून त्याच्याबरोबर एक बन्याला घेऊन येतो, कुपरी कुपरी ना.
हा. ब बरं, हा हा.
हा, आणि कठीण करणारा थोड्या वेळच्या गाडीवर बसून घेऊन येतो.
छान आहे बाबा मग.
हा मग काय ते आता आता तुम्ही धरलं तरी तुम्ही आमचं आजोबाच म्हणायचं, चुलत का होईना पण आजोबा इथं.
बरोबर आहे.
अहो तुमचा भाऊ म्हणजे आ- आमचा आजोबा म्हणजे तुमचा भावच म्हणायचं की.
मग काय आहे ते, बरोबर आहे.
मग आता आम्हाला आजोबा नाही म्हणून आम्हाला आजोबाची कदर आहे, पण तुमच्या नातवंडाला काहीच कदर नाही. असं कुठं असतंय वय?
करते बरं आहे का आता काय का सांगून उपयोग आहे.
आणि तुम्ही काय थोडं काय त्यांच्यासाठी दहा बारा एकर जमीन ठेवली की.
आता सगळं जाग्यावर आहे.
सगळे सगळे काय चाललंय?
काय नाही, जरा आलो होतो, चाललो होतो, म्हणलं बाबा बापूजी काय चाललंय काय नाही कसं चाललंय.
काय अरे बाबडा पाणी आणखी.
पाणी
थांबा थांबा, हा इथं देतो. काय झालंय, अं, ती बापू म्हणतात दाढी कटणीला मला ती घरी माणूस घेऊन येणार तुम्ही, म्हणलं येतो मी घेऊन.
हं.
भाऊ कुठं हिंडत येत तेव्हा कुठं जायला भाऊ कशाला लागते सारखी सारखी कटिंग सुद्धा चांगली नाही.
कठीण नाही, डोकं सगळं करीत असतो मी, मला गारठ्याचं जमत नाही ना.
उलटी गारठ्याचं गार लागणार नाही तुम्हाला.
हा.
ती ती आहे बापू, आता मी लावून जाणार होतो कटणीवाला, पण गारठ्याचं थोडं थांबाच तुम्ही,
बरं, किती दिवस थांबायचं अजून?
चार आठ दिवस थांबा, थोडं गार कमी झालं ना.
अरे आहे की घरामध्ये हे खा खाजावतं डोकं.
ते तुमची रग कुठे ठेवली? घरात आहे का? बर.
हा, नाकाला पाणी येतं, हे बघा आंघोळ करायची, डोकं पुसायचं.
हं.
अरे माझी तिसरी झाली शाळा जुनी,
हा.
हा
मी सही करून ही काय यांना दावली.
कुणाला?
मला मी विचारलं, म्हणलं म्हणलं कशी बापूची सही बघावा म्हणलं, जमती का त्या काळातली.
ना नात नाताला
कुठं सही केली?
अं, ही काय ह्या कागदावर केलेली, अं, ही ती नाही का आता कर्जमाफी नाही आता नको, ही कर्जमाफीची कागद आहेत माझी.
बघू कसली बघू सही हाताची. कर्जमाफी.
कर्जमाफी नाही का आता नवीन आली, ती रानावरचं ती सरकार मला बोजा कमी करणार आहे, त्याचं कर्ज.
हा. किती दीड दीड लाख कमी करणार ते होय?
हा दीड दोन दोन लाख.
दोन लाख ठरलंय का?
हा, आणि ही काय हीच व- व- कागदपत्र मला बापूला.
बघू का आमचा उतार आहे. भाऊ काय केलंय तुम्ही?
हं? काय?
काय दाखवत होते त्याला? भाऊ ही सही कस काय केली
हा सही केली माझी, मला करा म्हणले हे सही.
तुम्ही? कस काय सही करा म्हणले त्याला? क- तुम्ही तुम्हाला नाही का आपलं जमत नाही मग ते गोडी गोडीत बोलतो काय? हा, ह्यांनी काय केलं कळलं का?
आता हे न- आता
तुमच्या नाव आम्ही काय एकर ठेवलं होतं, कशाला ठेवलं होतं?
हा माझ्याकरता.
मग तुमच्या करता जर तुमचं असंच लुबाडलं तर काय करायचं?
अरे मला काय कल्पना येऊन दिली नाही. मला आले की म्हणले सही करा ह्याच्यावर.
तुला तरी पटतं का म्हाताऱ्या माणसाचं, बोळसार माणसाचं फशी तो?
आता
त्यांना इसर बोळे झाले म्हणून तू लुटणार का?
इसरबळ काय तवा ते
ते आम्ही आम्ही ठरवू ना. काकू, हो काकू, इकडे या, इकडे या. हा या.
कश कशाला कालो करायचे मोकरम
कशाला कालवा करायचं म्हणजे तू तयारीतच असेल घरी कोण नाही.
काय झालं रे?
हा
कमून आरडा तो?
ही काय? हा कागद बनवून रेडी केलेले तर भाऊच्या नावावरची जमीन काढायची. ही साया कोणाच्या? हे कोणाच्या साया? भाऊची सही घ्यायची.
भाऊ भाऊचीच आहे हा.
हा एक काम करा ना, भाऊचे किडणे इकावा, भाऊचे डोळे काढावा, भाऊ भाऊ सही तयार कर ना तिथं.
नाहीतरी तुम्हाला काय माहिती, भाऊने वाटणी करतानाच आम्हाला एक एकर कमी दिलेला आहे.
म्हणजे तुम्ही कमीपणा घ्यायला विषयच नाही तुमचा.
कमी
तुमचा पोरगा वाटणी घ्यायची तर संध्याकाळी मग आमच्या घरचे असताना कोणी असताना यायचं ना तुम्ही. आमच्या घरचे असताना आम्ही ठरविलं असतं.
त्या काळातच काय केलं तर आमचं
वाटणी असताना ते वाटणी भाऊ कमी दिली तुम्ही.
वाटणी
नाही नाही, कोण
हा
आता
म्हणतं कोणी?
म्हणजे आमचा खराबा आम्हाला घेतला होता.
आमचा आज
हा वाट
हा
खराब खराब घेतलं म्हणून आमचा आजोबा सांगता सांगता मरून गेला राव.
हा
हा, यांनी जास्त घेतलं.
म्हणलं एकरभर एकरभर कमी वाटणी केली.
ऐका, खराबा भाऊनी दहा एकर घेतला, तुम्हाला आठ एकर दिलत. पण तुम्हाला आठ एकर बागायत दिलत आणि भाऊनी खराबा घेतला होता दहा एकर. तेव्हाच आम्हाला दहा एकर जास्त भाऊच्या नावात ती दोन एकर आठच एकर आम्हाला आहे.
पण आलं ना.
भाऊला ठेवलो दोन एकर आणि ती बी घेतोय. मग म्हणला का भाऊ नऊ नऊ एकर करू?
अहो पण मग
तसा सुद्धा नाही. ह्यांना तर काय तुम्हाला काय कमी पडलं होतं?
बरं ती राहून कागद आता राहिले वरचे दोन एकर, त्यातले एक एकर तुझ्या नाव होईल, एक एकर माझ्या नाव होईल.
काय काय संबंध एक एकर घ्यायचा? काय संबंध तुम्हाला?
मग तो
काय आमच्या वावरात आम्ही माती टाकली, तुम्ही आणून दिली का?
नाही दिले आणून पण.
हा पाच हजार रुपये खेपान टाकली भाऊ.
नाही नाही, तुम्ही म्हणायचं ना मग एक एकर आपल्याला जास्त आहे तर आपण त्यांना गोडीत देऊन टाकू.
हा
हाय त्यांचा, त्याचा तर कुठं बाप राहिलाय, दोघच माय लेकर आहे आता त्याच्या पुढं लग्न.
मग बघ तुम्हाला आठ एकर सुद्धा खपाना सुद्धा तुम्हाला आठ एकर कमी पडायला लागलं तेव्हा फसून लबाडून नेताय तुम्ही.
अहो आता नितीन तू काय बोलतो, ती माझ्याच खिशाची जमीन आहे, मी काय असं लुटीत फिटीत
आणि मग
हिशाची जमीन अशी बॉयच्या माणसाला कळत नाही.
नाही.
सही करा. काय म्हणलं? थांबा मला कळू दे, थांब. काय म्हणला तुम्ही? काय म्हणला त्यो?
स- आले न काग कागद दावला, म्हणले याच्यावर सही करा, तुम्हाला येते कशी बघू.
येते का कशी ना?
हा
मग ते
का तुम्हाला सांगितलं की कागद सात बाऱ्याचा आहे?
नाही नाही, ती काय नाही सांगितलं तर.
हा थांब ना.
तसं म्हणलं त्यांनी सही केली असती का?
म्हणजे त्यांची इच्छा पाहिजे ना तुमची. तुमचं तर तुमचं चड्डी काढून नेली, तुमचे कपडे काढून तुम्हाला जर उघडं ठेवलं तुम्हाला ती पटन का?
हा नाही,
आता
तुम्हाला आता एक एक गुंठा ठेवला नाही त्यांनी, तुम्हाला जमन का?
तसं कसं हो?
हा तुम्हाला रुपया नाही ठेवला, जमन का?
जणू काय
नाही ना.
अहो बापू जणू काय
मग काय करायला पाहिजे याला? तुमच्या हातात
अरे तू फसवायला कसं काय हा?
तुमच्या हातात काठी दिली तुम्ही काय करता त्याचं? थांबा थांबा, मला बोलू द्या, मला बोलू द्या.
अहो मामा फसवलं का?
आमच्या घरीत ना तुम्ही आलेत ना, तुम्ही काठी दिले त्याला काय करता?
काठीने हाणणार मग.
बास. म्हणजे मी आता कळलं ना तुम्हाला कसला गुन्हा टाकाय पाहिजे? फसवणुकीचा म्हाताऱ्या माणसाला फसवता का? त्यांची इच्छा आहे का बघितली का?
नाही त्यांची इच्छा, पण जणू काय आम्ही चोरीच करतोय.
तो असं फसवाय नव्हतं पाहिजे.
फसवलंय जणू काय आम्ही चोरी केली म्हणून तुम्ही सांगायला लागला तर.
नाही नाही मग तो नाही नाही तो खरं खरं बोलला असता तर मी तुला काहीतरी दोन शब्द सांगितले असते की बाबा जमीन माझ्या ना मला हलकी म्हणून जास्त आली.
हम्म
अहो बापाला पण तुम्ही दोनच शब्द सांगितले तर मी तुम्हाला असं करा म्हणून तुम्ही नाव केली असती का माझ्या?
हा
सगळं गाव सांगतय.
म्हणजे यांचा आहे ना तो आपण ते आपल्या आपल्या शेजारी राहून देतोय ना, आपल्या वा दारापुढून जाऊन देतोय ना, तुमची तुमची सोय करा म्हणायचं.
हा हा
तुम्हाला जर गोडीत सांगता येत नसेल भाऊ तर काय करायला पाहिजे आता?
हा हा
त्याला येऊ गोडीत तुमचा लुबाडून येतोय, काय करू आता याचं?
नाही नाही, याला मग दारातनं जाऊन द्यायचं नाही.
बस आता इथून पुढे भाऊनी एक शब्द दिलाय, भाऊनी तुमच्या बा आज्याला बी दिला होता, आता माझ्यासमोर भाऊन सांगितलं दारात द्यायचं की नाही आमची मर्जी, इथून पुढे जायचं असलं गोडीत अजिबात इकडे तिकडे बघायचं नाही भोवताली काय चाललंय.
आमचं एक एकर आम्हाला देऊन टाका.
कसलं एक एकर, कसलं एक एकर? तुम्हाला गोडीत राहायचं का?
आता ते मा मामाला माहित नाही का? मामा तुम्ही त्या टायमाला घेतलं पण आम्हाला गरज आहे ना आता ते निम्म निम्म
तुम्ही होते का
बाप
करा.
सावद्याला? सावद्याला
बाप्पू सगळ्यात महत्वाचं
ती तरुण असताना तुम्ही होते, तुमचा आजा राहिलेला नाही.
नाही.
आज जरा राहिलं नाही पण आज सांगून गेलाय अख्खी जमीन आ- आज्याने घेतली माझ्या आणि ह्यांच्या नावावर केली.
हा
आज नोकरीला होता म्हणून.
तुम्ही तुमचा आजा बारका होता म्हणून तुम्ही मोठ मोठ्या मनाने यांनी दिली की बागायती दिली, तुम्ही आपल्या जिरायती घेतली.
हा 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 हा
आ तुम्हाला काय माहिती आहे? आम्हाला आमच्या सासू सासरे सांगतच होते ना, म्हणे बाई तुझ्या सासऱ्याने घेतली.
असं का? तुम्हाला काही सांगते उद्या ती काही वखतेन, उद्या हे येडा म्हणते म्हातारा, तुम्ही येडं म्हणते तुम्हाला आवडन का?
नाही नाही ते म्हणे.
बाप्पू
नाही
थांबा थांबा, तुम्हाला येडं म्हणली थोड्या वेळाने म्हण म्हातारा येडं होतं आणि त्यांनी सही करून दिली, तुम्हाला आवडन?
नाही नाही, येडं कसं? नाही नाही,
येडं म्हणताल का तुम्ही?
बर
येडं म्हणल्यावर कसं आलं
मग काय करता?
बर बाप्पू
देऊ काठी
हे?
बाप्पू ऐका ऐका, आ- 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 आम- आमचं म्हातारा तुमचा भाऊ होत, मग
तुमच्याकडे बघू, म्हाताऱ्या माणसाला हाणलं मी तर केस टाकतो, कुठे काठी द्यायची? सारखा बाजूला चला
हा
आमच्या म्हाताऱ्याने जमीन विकली का थोडी तरी? नाही का नाही?
नाही
तुम्ही तरी घेतली का? नाही का नाही? मग तुमच्याकडे जमीन आली कशी?
भाऊ. ह्या
दोन एकर
आली नाही.
पोरा ह्या पोराला हो का, ह्या पोराला ह्या काठीन ठोका टाकायचा
कसं काय जास्त आहे?
अहो वडिलांची जमीन होती ना ते
का काय करायचं बघा आता.
हा
ती आलेली माझ्याकडे, आम्ही वाटपत्र केलं दोघा भाऊ.
मग वाटपत्रात स्वतःला दोन एकर जास्त घेतली आणि भावाचा विचार नाही
हा
तू काय डोक्यात पागळा आहे का थोडा?
केला. मग
पोट खराबा टाकलेला आहे त्याच्यावर.
हा खराब आम्हाला घेतलाय तुम्हाला बागायती दिलेली, आता याला काठीन जाऊन द्यायचंय गोळीत का काय करायचं?
हे आहे चल, कशी जमीन घ्यायची ते आमचं आम्हाला माहिती.
नाही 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 नाही, ह्यो याला काठीने माराय पाहिजेत.
हम्म हम्म मग सांगा त्याला गोळीत जायला सांगा तुमच्या पद्धतीने, येऊ नको जाऊ म्हणा म्हणा म्हणा,
चल चल चला येत.
हा गो आता तू असं करायला नव्हतं पाहिजे. तू आता जा बाबा,
परत नादी लागायचं नाही काय.
परत नादी लागायचं नाही.
आणि असले वायदे फिर काय तुम्हाला म्हणलं का आणीन करीन तुम्हाला? कर म्हणला का दोन दोन चार तोळे करीन?
नाही नाही,
काय काय करायची गरज आहे, राहून दे.
नाही ना म्हणला? कपडे फिपडे कपडे फिपडे
कपडे नाही, काय नाही, काय नाही
नको काहीच नको.
करीन म्हणला होता का?
करीन म्हणलं होतं पण आता नाही काय आणणार.
करीन मग.
हा
त्या बघा आहे का
असंच येणार म्हणत पशी जिजत बसा.
हा हा आजीच बसू द्या,
हा हा
ए चल आहे बघू काय करायची ती.
आम्ही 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 दा हा तुम्हाला परस्पर भाऊ कसं फशीत येत तुम्हाला?
यांना काय नको.
आता फसवणार फसवतेत आता आपल्याला काय, आपण काय फिरतो का काय?
हा तुम्ही सह्या नाही काहीच नाही करायला पाहिजे. तुम्हाला तरुणपणात जमलं नाही, तुम्ही आपलं मोठ्या मनाने दिलदार मनाने दिलं सगळ्या त्यांना.
हा दिलदार मनानेच दिलं.
हा मग आपल्याला खराबा घेतला सांधायला किती वर्ष गेले, त्यांचं घर स्लॅबचं आणि आपलं बघितलं का जुनं माळा आणि ती कशामुळे कशामुळे?
हा मग काय ते लई दे ल लय दिवस झालं हे लई जटलो त्या जमिनीला.
हा.
मग नीट करायला इरी बांधायला किती दिवस गेले, त्यांना काय काय दिलं, सगळं पाईपलाईन सहित दिलंय, आयतं दिलंय ना.
लय सगळं आयतं. हा.
आता ही साहेब हे द्यायच नाही परत कुणाला.
नाही नाही.
झोपीत अंगठा नेते कापून तुमचा, मग काय करायचं?
बाबा झोपीत
मग काय सांगावं, हे भरोसा आहे का?
ए
अंगठे असे खिशात घालून तोंडात ठेवून नाही तर असे कोपरीत घालून ठेवायचे.
कोपरीत खिशात घालून ठेवील.
हा, पण असं चोरून काय सांगावं कुणाचं, कसे ठेवतात?
अश काय सांगावं, असे बघलेला.
हा, अंगठे असे ठेवायचे, भरवसा नाही अंगठा, अंगठ्यावर सगळं चलत आहे.
हा बरोबर.
आधार कार्डला दिलंय का तुम्ही?
हा
मग परस्पर हाणते सही. आता म्हणते सही जमली नाही, थोड्या वेळाने म्हणते अंगठा घेते काढून.
हा हा आधार कार्ड नाही द्यायचं.
हा, आता काहीच नाही द्यायचं त्यांना. आणि असल्या माणसांपासून सावध तवाच राहायला पाहिजे होतं. तुम्ही मोठे मनाने दिलं होतं,
अहो ते आता म्हणलं घरचीच आहे थोडी, काय लई लांबचीच का, त्यांना असं फसवायचं म्हणल्यावर त्यांनी सांगाय पाहिजे.
सांगून फसिलं तर मग तुम्ही मग तुम्ही ठरविलं असतं काय करायचं.
हा
बरं आता ना तुम्हाला काय पाणी पिणी देतो. हो, जेवले का?
हा हा जेवलो.
जेवले ना?
हा बरं बरं.
झोपा आता, रग आणून देतो तुमची, झोपा.
हा हा
हा, हे कागद फाडून टाकी तुम्ही.
बरं.